नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आली आहे. तर पाहूया बातमी काय आहे ते. जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. दूध उत्पादकांना दिलासा न दिल्यास आंदोलन करणार अशी ही बातमी आहे. दुधाचे दर सातत्याने कोसळत असल्याने दूध उत्पादक शेतकरी अक्षरशः हैराण झाले आहेत. दूध आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दुधाला किमान चौतीस रुपये दर मिळाला जाईल दिला जाईल अशी घोषणा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली होती. प्रत्यक्षात मात्र आज दुधाला केवळ पंचवीस रुपये दर मिळतो आहे. आंदोलनामुळे सुरू करण्यात आलेले दूध अनुदानही सरकारने बंद केले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांमध्ये यामुळे मोठा असंतोष आहे. राज्य सरकारने या असो असंतोषाची तातडीने दखल घेऊन दूध उत्पादकांना दिलासा द्यावा, अन्यथा पुन्हा आंदोलनाच्या मार्गाने जावे लागेल असा इशारा किसान सभा व दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती व अखिल भारतीय किसान सभेने दिला आहे. अखिल भारतीय किसान सभेचे नेते व दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचे राज्य समन्वयक डॉक्टर अजित नवले यांनी सांगितले की दूध उत्पादकांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून राज्य सरकारने दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदानाची घोषणा केली होती. मात्र हे अनुदान केवळ सहा आठवडे म्हणजे केवळ दोन महिनेच गेले दोन महिनेच दिले गेले. दुधाला आज मिळणारा दर पाहता हे अनुदान पुन्हा सुरू करावे. दूध उत्पादकांचा वाढता तोटा व वाढता उत्पादन खर्च पाहता अनुदानामध्ये वाढ करून अनुदानाची रक्कम प्रति लिटर किमान दहा रुपये करावी. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर अकरा जानेवारी ते दहा मार्च या काळात केवळ अनु केवळ अनुदान दिले गेले. चार महिने अनुदान बंद आहे. बंद काळातील अनुदानासह थकीत अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने वर्ग करावे अशी मागणी किसान सभा व दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती करत आहे. राज्यात पशुखाद्याचे दर सातत्याने वाढत आहेत. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर चाऱ्याची राज्यात तीव्र टंचाई आहे. औषधोपचार व अनुषंगिक खर्च वाढल्याने दुधाचा उत्पादन खर्च सहन करण्याच्या पलीकडे गेला आहे. राज्य सरकार व राज्याचे दुग्ध विकास मंत्री मात्र अजूनही निवडणुकीच्या माहोलामधून बाहेर येताना दिसत नाहीत. अशा पार्श्वभूमीवर अखेर दूध उत्पादकांना तीव्र आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही असेही अजित नवले यांनी सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची दूध उत्पा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी बातमी. धन्यवाद.